तर आज आपण एकदा का भाताची लावणी झाली, लावणी झाल्यानंतर त्याला कोंब कशा पद्धतीने येतं त्या संदर्भात माहिती बघणार आहे. बघा, ह्या ठिकाणी हे भात आहे, भाताची लावणी झालेली आहे. एकदम दूरवरपर्यंत पूर्ण तुम्हाला भात लावलेलं दिसेल. म्हणजे हे मोठ्या प्रमाणात जी कोकण किनारपट्टी आहे किंवा ज्याला आपण कोकणात जायचं आहे असं म्हणतो त्या ठिकाणी भाताची लावणी केली जाते. आता बघा, ह्या ठिकाणी आता हळूहळू हळूहळू त्या भाताला कोंब यायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता ह्या अशा पद्धतीने हे बघा, जर आपण जवळून बघितले तर आता पूर्ण दाणे म्हणजे जे भाताचे दाणे आहेत ते भरायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, म्हणजे जे नैसर्गिक आहे त्या नैसर्गिक पद्धतीने भाताला कोंब कशा पद्धतीने येतात आणि ते कोंब भरल्यानंतर कसे दिसतात हे आपण ह्या ठिकाणी बघू शकतो. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे अशा पद्धतीने ज्याला आपण आंगर म्हणतो, ही आंगर आहे. ही आता भरायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे ही एकदा का भरली का त्यानंतर आपण त्याची कापणी करतो, पण त्याला अजून खूप मोठा कालावधी लागणार आहे आणि त्यानंतर ते कोंब भरणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही आंगर येते.